आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Rotary Club of Udgir Central, सामान्य रुग्णालय उदगीर व इंटरॅक्ट क्लब ऑफ सरदार वल्लभभाई पटेल प्राथमिक विद्यालय उदगीर यांच्या संयुक्त विद्यमानाने येथील सरदार वल्लभभाई पटेल विद्यालयात मोफत ॲनिमिया तपासणी शिबिर घेण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मंजुषाताई कुलकर्णी, प्रमुख पाहुणे रोटरी क्लबचे अध्यक्ष सरस्वती चौधरी व रोटरी क्लबचे सचिव ज्योती चौधरी, मार्गदर्शक प्रिया डॉक्टर प्रियांका राठोड व सेमी विभाग प्रमुख आशा बेंजरगी, शिक्षिका अनुराधा धोंड व मळभागे राचम्मा आदी उपस्थित होते. व्यासपीठावर व्यासपीठावर प्रमुख उपस्थित म्हणून माननीय संतोष फुलारी, कणसे सर, विक्रम हलकीकर आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. विद्यालयातील इंटरॅक्ट क्लबच्या विद्यार्थ्यांनी उपस्थित सर्व अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व मान्यवरांचे पुष्प देऊन सत्कार केले. रोटरी क्लबचे अध्यक्ष यांनी सर्टिफिकेट देऊन इंटरॅक्ट क्लबच्या मुलांचे कौतुक केले. इंटरॅक्ट क्लबचे सचिव अंजली कपाळे या विद्यार्थ्यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. इंटरॅक्ट क्लबचे अध्यक्ष यश चौधरी यांनी अहवाल वाचन केले. डॉक्टर प्रियांका राठोड यांनी मुलींना मार्गदर्शन केले व हँडवॉश कसे करायचे हे सुद्धा कृती करून दाखवले. रोटरी क्लबचे अध्यक्ष सरस्वती चौधरी यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर उपस्थित सर्व शंभर विद्यार्थ्यांचे ॲनिमिया तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता सातवीच्या वर्गातील विद्यार्थिनी तक्षशिला चौधरी हिने केले. आभार पल्लवी हलमडगे या विद्यार्थिनीने मानले.